नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पातूर तालुक्यातील तादळी ते माझोड या रस्त्याची दुरवस्था. वाहनांना या रस्त्यावर जाण्या येण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. या परिसरातील पंधरा ते वीस गावांना अकोला जाण्यासाठी सर्वात शॉर्टकट रस्ता असून या रस्त्याची मोठी दुरवस्था झालेली आहे. हा दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांची होत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवतार, पातूर, अकोला.
दादा, रोड कसा काय, किती वर्षापासून बंद आहे?
पाच सहा वर्ष झाले, हा रोड खराब आहे.
हो का?
या रोडमुळे हाल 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 होऊन राहिले आमचे.
हो का?
हो.
किती ॲक्सिडेंट वगैरे काही या रोडनं?
ॲक्सिडेंट भरपूर होतात.
हो का?
हो.
टू व्हीलरचे?
टू व्हीलरचे, फोर व्हीलरचे, पाण्यात पडतात लोक.
हो का? बरं, या डागडुजी झाली याची की हा किती व- म्हणजे महिने झाले या डागडुजीचे?
या डागडुजीला एकच महिना झाला.
एक महिना झाला.
हो.
परत उखडला का मग चांगला आहे?
परत उखडला, परत उखडला, दोन खेप झाली डागडुजी.
हो का?
हो.